अमोल कोल्हे यांच्या पक्षाच्या बैठकीतील वक्तव्यानंतर महाविकास आघाडीमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळत आहे. ठाकरेंची शिवसेना जागे व्हायला तयार नाही असं अमोल कोल्हे म्हणतायत. काँग्रेसची पाठ सरळ होत नाही असंही त्यांनी वक्तव्य केलंय. तर अमोल कोल्हे नेमकं काय म्हणाले ते पाहूयात. राज्यातील परिस्थिती पाहिली तर ठाकरे गट झोपेतून जागे व्हायला तयार नाहीये. काँग्रेसची मोडलेली पाठ अजून सरळ व्हायला तयार नाही. आपल्याकडे लढणारे शरद पवार आहेत. सध्या विरोधी पक्षात मोठी जागा शिल्लक आहे, त्यामुळे बचेंगे तो और भी लढेंगे.
कालचा जर एक टाइम्स ऑफ इंडियाचा एक अग्रलेख आहे, टाइम्समध्ये आलेला, तो एक अग्रलेख जर वाचला तर हे सरकार कुणाच्या मर्जीनं आलं हे दिसेल. जेवढा महाराष्ट्रात मतदान आहे त्याच्यापेक्षा अधिकची मतमोजणी झाल्याची माहिती आता उघड झाली आहे. त्या संदर्भात आम्ही चर्चा करत आहोत. तीनही पक्ष आहेत, आपल्या पद्धतीनं काम करतायत. कोल्हेंचं म्हणणं एवढंच सांगतो की अमोलरावांनी आपल्या पक्षाकडे थोडं अधिक लक्ष द्यावं आणि आम्हाला सल्ला जरा थोडा कमी द्यावा.
त्याच्यामध्ये विधानसभेच्या पराभवामुळे काँग्रेसची मोडलेली पाठ अद्याप सरळ झाली नाही, दुसरीकडे शिवसेना अजूनही झोपेतून जागी झाली नाही असं अमोल कोल्हे म्हणतात.
अमोल कोल्हे मोठे नेते आहेत, विचारवंत आहे, त्यांच्याशी मी काय बोलणार? त्यांच्या पक्षाची काय स्थिती त्यांनी सगळ्यात आधी बघितली पाहिजे.